या आधीच्या भागात आपण ऋग्वेदिक काळातील राजकीय रचना आणि उत्तरवैदिक काळातील राजकीय रचना यांची तुलना केली. यानंतर ऋग्वेदिक काळातील सामाजिक जीवन उत्तरवैदिक काळ येता येता कशा पद्धतीने बदललं याची माहिती घेतली. या भागात आपण ऋग्वेदिक काळातील आर्थिक स्थिती आणि उत्तरवैदिक काळातील आर्थिक स्थिती यांची तुलना करूया. याचसोबत धार्मिक परंपरांमध्ये झालेला बदल देखील जाणून घेऊ. ऋग्वेदिक काळातील लोक मुख्यतः पशुपालन करायचे. यांची आर्थिक स्थिती ही पशुपालनावर आधारलेली होती. याच समाजातील काही घटक इतरही काम करायचे. शेती, सुतारकाम, विणकाम, तसेच काही लोक हत्यारे आणि मातीची भांडी बनवण्याचा व्यवसाय करायचे. या सर्वांचा व्यापार वस्तुविनिमय पद्धतीने चालायचा. पण उत्तरवैदिक काळ येता येता यांनी मोठ्या सोन्याच्या नाण्याचा वापर व्यवहारात करण्यास सुरुवात केली. या नाण्याला निष्क म्हटले गेलं. ऋग्वेदिक काळातील काही लोक हत्यारे बनवण्यात आणि युद्धात सहभागी असायचे. पण उत्तरवैदिक काळ येता येता बरंच काही बदललं. आता उत्तरवैदिक काळातील अर्थव्यवस्था ही शेतीच्या अवतीभोवती फिरू लागली होती. लोकांचे प्रमुख काम आता शेती बनले होते. लोखंडाच्या अवजारांच्या निर्मितीमुळे उत्तरवैदिक काळातील शेतीला अधिक चालना मिळाली. यामध्ये कुऱ्हाडीचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ लागला होता. जंगलांची मोठ्या प्रमाणात तोड सुरू झाली होती. जंगले तोडून त्या जमिनीवर शेती केली जाऊ शकते याची जाणीव आता मानवाला झाली होती. याशिवाय लोखंडी नांगराचा सुद्धा वापर या काळात सुरू झाला. जसजसा काळ पुढे जाऊ लागला तसतशी मानवाने शेतीमध्ये प्रगती केली. शेतीसाठी खतांच्या वापराबाबतची कल्पनासुद्धा आता मानवाला सुचली होती. सातूसोबत आता गहू आणि भात पिकवण्याचे कौशल्य यांनी आत्मसात केले होते. यावरून आपल्याला समजलं की ऋग्वेदिक काळातील अर्थव्यवस्था उत्तरवैदिक काळ येईपर्यंत पूर्णतः शेती व्यवसायावर अवलंबली होती. याशिवाय उत्तरवैदिक काळात आणखी काही मोठे बदल दिसून आले. मानव आता कुंभारकाम, सुतारकाम आणि हत्यारे बनवण्यातसुद्धा चांगली प्रगती करत होता. आता शेतकरी स्वतःच्या गरजेपेक्षा अधिक उत्पादन घेऊ लागला होता. यामुळे अंतर्गत व्यापारासोबत आता आंतरराष्ट्रीय व्यापारसुद्धा तितकाच महत्त्वाचा होता. यामध्ये बॅबिलोनसारख्या राष्ट्रांशी यांनी व्यापार केल्याचे पुरावे सापडतात. यावरून आपण सांगू शकतो की या लोकांना आता समुद्री मार्गसुद्धा माहीत झाले होते. आता जो व्यापारी वर्ग आहे त्यांनी यानंतर संघाची स्थापना करण्यास सुरुवात केली. म्हणजे हे वैश्य लोक एकत्र राहू लागले. या संघांना गणाज म्हटलं गेलं. ऋग्वेदिक काळातील व्यापार हा वस्तू विनिमय पद्धतीने व्हायचा. फक्त मोठ्या व्यवहारात सोन्याच्या नाण्यांचा वापर व्हायचा, म्हणजे निष्कचा वापर केला जायचा. पण उत्तरवैदिक काळात सोन्याच्या आणि चांदीच्या नाण्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ लागला. सोन्याच्या नाण्याला सतमना आणि चांदीच्या नाण्याला कृष्णाला म्हटलं गेलं. तर या प्रकारे ऋग्वेदिक काळातील आर्थिक परिस्थिती उत्तरवैदिक काळ येता येता बदलत गेली. आता धार्मिक परंपरांबद्दल जाणून घेऊया. यामध्ये कोणते बदल झाले? ऋग्वेदिक काळातील लोक हे नैसर्गिक शक्तींची पूजा करायचे, म्हणजे पृथ्वी, वायू, अग्नी, पाऊस यांची पूजा करायची. या सर्वांच्यात इंद्रदेवाला सर्वोच्च मानलं जायचं.
मेघदेवता म्हणजे इंद्रदेव. पण उत्तर वैदिक काळात या देवतांचे महत्त्व कमी होत गेले. आता यांची जागा नवीन देवतांनी घेतली होती. यामध्ये प्रजापती म्हणजे विश्व घडवणारा, विष्णू म्हणजे रक्षण करणारा आणि रुद्रदेव यांचा समावेश होता. ऋग्वेदिक काळात त्याग आणि प्रार्थनेला अत्यंतिक महत्त्व दिलं जायचं, तर उत्तरवैदिक काळात त्याग करण्याला अधिक महत्त्व, तर प्रार्थनेला कमी महत्त्व प्राप्त झालं. आता प्रार्थना आणि त्याग करण्यासाठी एजंट तयार झाले होते. यांनाच पुजारी म्हटलं गेलं. पुढे जाऊन हा एक व्यवसायच बनला. प्रार्थना करताना थोडीशी जरी चूक झाली तर ती महागात पडू शकते. त्यामुळे पुजाऱ्यांच्या मदतीनेच पूजा करावी अशी अफवा पसरवण्यात आली. तर आत्तापर्यंत आपण उत्तर वैदिक काळातील आर्थिक आणि धार्मिक जीवन यांची तुलना ऋग्वेदिक काळातील जीवनाशी केली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.